नमस्कार मित्रांनो, अभिनेता सागर कारंडे यांची ओळख चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील रसिकांना झाली. सागर याआधी अनेक एकांकिका नाटकांमधून भेटीस आला होता, परंतु हा विनोदवीर आपल्या लक्षात राहिला तो त्याच्या स्त्री पात्राच्या भूमिकांमधून. सागरने वठवलेली स्त्री पात्र आजही अनेकांच्या स्मरणात आहे. स्त्रियांची देहबोली, हावभाव अशा छोट्या छोट्या गोष्टी त्याने अगदी सहज सुलभ वठवल्या. परंतु अलीकडेच सागरने यापुढे स्त्री पात्र करणार नसल्याचे म्हटले आहे. या निर्णयामुळे सागरच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे रसिक प्रेक्षकांना सागरने अचानक असा निर्णय का घेतला असा संभ्रम निर्माण झालेला आहे. सागरच्या इंस्टाग्राम पोस्टवर त्याचा एक चाहता म्हणाला, तुम्ही तर श्रेया बुगडे यांच्यापेक्षा उत्तम स्त्री पात्र वठवता, मग असा निर्णय का घेतला? दुसरा एक चाहता पोस्ट करत म्हणतो, तुम्ही साकारलेल्या स्त्री पात्रांनी आम्हाला खूप हसवलं आहे, तुम्ही असा निर्णय का घेतला असा प्रश्न त्यांना विचारला आहे. येत्या काळात सागरने स्त्री पात्र न साकारण्याचा निर्णय का घेतला हे कळले तोपर्यंत प्रेक्षकांना वाट पाहावी लागणार त्याच्या उत्तराची. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता सागर कारंडे आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.